नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर आनंद रोठे, agronomist, Kan Biosys India private limited, Pune. तर आपण आलेले आहे आज हे गजानन भाऊ बोरगावकर यांच्या शेतामध्ये. तर त्या त्यांनी या हळद पिकामध्ये बरेचसे आपले पहिल्यापासून जे शेड्यूल वापरलेले आहे, ज्याने जे की आपले माऊली ॲग्रो एजन्सी वाशिम यांच्याकडून त्यांनी आपले Kan Biosys कंपनीचे सर्व ट्रायको सुडो टी बी थ्री आणि ताबा वगैरे हे सर्व त्यांनी या शेड्यूलमध्ये या हळद पिकासाठी घेतलेले आहे. तर आपण त्यांचं मनोगत ऐकूया. तर दादा, तुमचा अनुभव काय म्हणतो या Kan Biosysच्या प्रोडक्टबद्दल?
हा, मी गजानन बोरगावकर बोलतो आहे केकतउमऱ्याहून. माऊली एजन्सीहून मी माऊली कृषी केंद्र वाशिम इथून सगळे औषधी आणलेली आहे हळदीसाठी. याचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते सगळे वापरलेले आहेत. आणि ताबा ताबा हे जे नंबर एक औषधी आहे.
तुम्ही त्याच्यानंतर ट्रायको सुडो पण याला वापरलेलं आहे.
ट्रायको ट्रायको सोडोबीन सोडलेलं आहे आपल्या हळदीला.
हां
आणि ते आता त्याने एक कोणतं ते
हां
पोटरक होतं ते एक बिन दिलं मला, ते बिन सोडलं.
आणि तुम्ही याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या क्रॉपमध्ये पण हे वापरलेलं आहे तुमचे सोयाबीन वगैरे.
हो, सोयाबीनला बिन वापरला, तुरीला बिन, गव्हाला बिन वापरलेला आहे. गहू
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता या प्रोडक्टबद्दल?
प्रोडक्ट प्रोडक्ट नंबर एकचं आहे आणि चांगलं आहे शेतकऱ्यासाठी. कमी भावात आणि चांगल्या याच्यात चांगल्या उत्पन्न घ्यायला चांगलं आहे.
धन्यवाद दादा.